या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical फॅक्टरीजवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259, 8087551679. महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे हद्दीत मोटरसायकल चोरी करणारे दोन चोरटे जेरबंद. महात्मा गांधी चौक पोलीस ठाणेकडील police head constable Suraj Patil, police constable Mosin Tinmekar यांना त्यांची गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे मिरजेमधील चोरीस गेलेले काळे रंगाची व टाकीवर निळ्या रंगाचा पट्टा असलेली हिरो कंपनीची HF deluxe मॉडेलची मोटरसायकल हे दोन इसम नामे रमेश उर्फ शुभम कांबळे व प्रथमेश सुर्वे असे खतीब हॉलच्या मागील बाजूस असलेल्या मिरज कोल्हापूर रोडच्या ब्रिजखाली येणार आहेत, अशी खात्रीशीर बातमी मिळाल्यानं सदरची माहिती पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांना कळवले. त्यांनी तात्काळ पोलीस ठाणेकडील डीबी पथकातील संदीप गुरव पोलीस उपनिरीक्षक यांना मिळालेल्या बातमीप्रमाणे डीबी पथकासह कारवाई करण्याबाबत सूचना दिल्या होत्या. नमूद पथकानं तात्काळ कारवाई करत दोन खासगी वाहनाने रवाना होऊन मिळालेल्या बातमीप्रमाणे खतीब हॉलच्या मागील बाजूस असलेल्या मिरज कोल्हापूर रोडच्या ब्रिजखाली सापळा रचून थांबले असता दोन संशयित इसम हे त्यांच्याकडील असलेल्या काळ्या रंगाची व टाकीवर निळ्या रंगाचा पट्टा असलेली हिरो कंपनीची HF deluxe मॉडेलच्या मोटरसायकलवरून आले असता मिळालेल्या माहितीप्रमाणे हे दोन इसम संशयित वाटल्यानं पोलिसांनी लागलीच त्यांना शिताफीनं थांबवून त्यांना त्यांचं नाव गाव विचारलं असता त्यांनी त्यांचं नाव रमेश उर्फ शुभम प्रमोद कांबळे, वय 24 वर्ष, राहणार नदीवेस, बौद्ध वसाहत, मिरज, तालुका मिरज, जिल्हा सांगली. प्रथमेश बाबासो सुर्वे, वय 25 वर्ष, राहणार मुक्काम पोस्ट बहे नरसिंगपूर, तालुका वाळवा, जिल्हा सांगली असं सांगितलं. त्यांना त्यांच्या ताब्यात असलेल्या मोटरसायकलबाबत विचारणा केली असता ते काही एक माहिती न देता उडवाउडवीचे उत्तर देऊ लागल्यानं त्यांना विश्वासात घेऊन त्यांच्याकडे सदर मोटरसायकलबाबत अधिक विचारपूस केली असता त्यांनी सदरची मोटरसायकल ही सिद्धार्थ मिल्क प्रोडक्ट भारतनगर येथून चोरले असल्याचं सांगितलं. सदर मोटरसायकल ताब्यात घेऊन पुन्हा सदर दोन इसमांना आणखी विश्वासात घेऊन त्यांच्याकडे अधिक विचारपूस केली असता त्यांनी आपण आणखी मोटरसायकली चोरी केली असल्याचं सांगून त्या मोटरसायकली जिथे लपवून ठेवलेल्या आहेत ते ठिकाण दाखवून त्या चोरलेल्या मोटरसायकली काढून देतो असं सांगितल्यानं आरोपी दाखवतील त्याप्रमाणे थोड्या अंतरावरती असलेल्या हैदरखान विहिरीच्या पुढील बाजूस असलेल्या झाडाखाली आणखी 5 मोटरसायकली लावलेल्या दाखवल्या. त्या मोटरसायकली हस्तगत करून जप्त करण्यात आल्या. सदर कारवाई संदीप घुगे पोलीस अधीक्षक, रितू खोकर अप्पर पोलीस अधीक्षक, प्रणील गिल्डा उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली महात्मा गांधी चौक पोलीस ठाणेकडील संदीप शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप गुरव, उपनिरीक्षक धनंजय चव्हाण, पोलीस हवालदार विठ्ठल गुरव, सूरज पाटील, अभिजित धनगर, अभिजित पाटील, पोलीस कॉन्स्टेबल मोहसिन टिनमेकर, विनोद चव्हाण, जावेद शेख, बसवराज कुंदगोळ, चालक पोलीस हवालदार निवास माने यांनी कौशल्यपूर्ण पार पाडलेले.
Varun Financial Services, SBU Mutual Benefits Fund, आपला पैसा सुरक्षित व योग्य ठिकाणी गुंतवणूक करून आर्थिक लाभ मिळवून देणारी संस्था. गेल्या 3 वर्षापासून सोलापूर, महाराष्ट्रासह आंध्र, तेलंगणा, कर्नाटकातील गुंतवणूकदारांना आर्थिक साक्षरता बनवत योग्य मार्गदर्शन. वरुण फायनान्शियल सर्व्हिसेस अधिकृत सेबीच्या नियमानुसार Association of Mutual Fund in India नोंदणीकृत म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटर विजयकुमार अंकम यांच्याकडून गेल्या 18 वर्षापासून गुंतवणूकदारांना फायदेशीर आणि योग्य मार्गदर्शन.
मागील 44 वर्षामध्ये अनेक वेळा मार्केट अनेक कारणामुळे कोसळलेला आहे, पण थोडंसं मार्केटला वेळ दिला तर ते परत रिकवर होऊन चांगलं रिटर्न दिलेला आत्तापर्यंत हा मार्केटचा अनुभव आहे. त्यामुळे म्युच्युअल फंडामध्ये जरी जोखीम असलं तरी आपल्याला चांगले रिटर्न्स मिळू शकतात.
सल्ला: प्रत्येक महिन्यात गुंतवणूकदारांना योग्य मार्गदर्शनासाठी आर्थिक जागरूकता अभियान शिबिराचं आयोजन, गुंतवणुकीत आर्थिक परतावा आणि विविध फायनान्शियल कर्जाची सोय. प्रायव्हेट कंपनी, ट्रस्ट, देवस्थान, शाळा, महाविद्यालय, पतसंस्था, बँकेतील आर्थिक गुंतवणुकीसाठी योग्य मार्गदर्शन. याशिवाय मेडिक्लेम, लाईफ इन्शुरन्स, वाहन विमा आदी सुविधा फक्त आणि फक्त वरुण financial services, SBU Mutual Benefits Funds. संपर्क विजयकुमार अंकम, मोबाईल क्रमांक 9226389292. शाखा नंबर 1, गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक, गुर्रम हॉस्पिटल जवळ, सोलापूर. शाखा number 2, SBU Mutual Benefits Fund, Kanale complex, state बँकेसमोर, सोलापूर.